नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाहूयात आजच्या टॉप हेडलाईन्स. भारतासाठी अभिमानाची बातमी म्हणजे महिला एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप मध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेवर दणदणीत विजय मिळवला. बावन्न वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत विश्वविजेता. अमित शहा मोदींपासून देवेंद्र फडणवीस यांना खोटं ठरवलं. आशिष शेलार यांचं काय बिनसलं आहे माहित नाही, पण त्यांचं कौतुक करतो. देवेंद्र फडणवीस यांना पप्पू ठरवत उद्धव ठाकरेंचा आशिष शेलार यांना टोला. प्रकाश आंबेडकरांचा संतप्त सवाल, शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या आहेत का? अजित पवारांना वाटते का शेतकऱ्यांना भीक नको हक्क हवा? या शब्दात आंबेडकरांनी अजितदादांना सुनावलं. I C C women world cup championship team इंडियावर आणि आफ्रिका टीमवर पैशांचा वर्षाव. विजेता आणि उपविजेता टीमला मिळणार मोठ्या प्रमाणात बक्षीस. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी म्हणजे पीएम किसान योजनेच्या एकवीस या हप्त्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये ट्रान्सफर करू शकते. फडणवीस साहेब, कोणालाही क्लीन चिट देऊ नका, सुप्रिया सुळेंचा हात जोडून देवेंद्र फडणवीस यांना विनंती. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणात विरोधी पक्षाची मागणी. सोन्याच्या दरात मोठी घट झाली आहे. सोन्याच्या दरात बाराशे रुपयाची घट झाली असून चोवीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम एक लाख तेवीस हजार रुपये तर बावीस कॅरेट सोन्याचा दर प्रति दहा ग्रॅम एक लाख बारा हजार सातशे पन्नास रुपयांवर खाली आला आहे. त्याबरोबरच चांदी एक किलो चांदी एक लाख बावन्न हजार पाचशे रुपयांवर ट्रेड करत आहे. खापरे महार यांच्यापासून सावध रहा, सुजात आंबेडकर यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. यावेळी खापरे महार म्हणजे कोण हेही त्यांनी स्पष्ट केलं.
आता सुरुवातीला मला म्हटलं होतं की खापरे महार ह्याच्याबद्दल बोला, तर आपल्याला खापरे महार काय ते माहितीये का? आपल्या सर्वांना खापरे महार हे काय आहेत, कोण असतात माहितीये का? नाही माहिती? थोडक्यात सांगून टाकू. तर बाबासाहेब जेव्हा खानदेशाच्या प्रवासावरती होते, खानदेशामध्ये त्यांचा जेव्हा दौरा चालू होता तेव्हा तिकडे त्यांनी खापरे महार हा शब्द वापरला होता आणि त्याची व्याख्या सांगितली होती. आता आपल्यातली काही लोक असतात, जुन्या काळी तुम्हाला माहितीये काय प्रथा होती, तर प्रास्तापिताच्या वाड्यावरती, प्रास्तापिताच्या बंगल्यावरती हे काम करायची. आणि हा खापरे महार शब्द कुठनं आला मी तुम्हाला सांगतो. तर ही लोक जेव्हा इकडच्या प्रास्तापितांच्या बंगल्यावरती, घरावरती, वाड्यावरती काम करायची तेव्हा ती काय काम करायची, घरातली काम करायची, बागकाम करायची आणि इतर छोटी मोठं काम करायची. आता जर हा प्रास्तापित भाऊसाहेब, काकासाहेब, नानासाहेब जेव्हा यायचा तेव्हा त्या माणसाला हाक मारायचा, ए धोंडू इकडे, माझ्या पोरांनी तिकडे हागून ठेवलंय ते जरा उचल आणि साफ कर. तो माणूस ते घाण डोक्यावरती उचलून खुशी खुशीने घेऊन बाहेर टाकायचा. त्याला ह्याचा संताप नव्हता की त्याला कोणाचा तरी घाण स्वतःच्या डोक्यावरती उचलायला लागते. त्याला ह्याची संताप नव्हती की तो हे काम करतोय कोणाच्या तरी दुसऱ्याच्या घरात, पण त्याला ह्याची खुशी होती आणि ह्याची बाभिमान होता की तिकडच्या प्रस्थापितांनी त्याला नावाने हाक मारलं. आणि हे खापरे महार असतात, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि या खापऱ्या महारांपासून आपण सावध राहिलं पाहिजे, कारण ह्या खापरे महारांनीच बाबासाहेबांचा पराभव करण्यामध्ये होते. याच खापऱ्या महारांनी आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीला किंवा इतर आंबेडकरवादी पक्षांना उभं राहू दिलं नाही. आणि हेच ते खापरे महार आहेत ज्यांनी आतापर्यंत आंबेडकरवादी चळवळ ही पुढे येऊ दिली नाही, उभी राहू दिली नाही. पण आता या खापरे महारांची संख्या खूप छोटी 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 होत चालली आहे. आणि आपल्यासारख्या सच्चा भीम सैनिकांची, आपल्यासारख्या स्वाभिमानी सैनिकांची आणि आपल्यासारख्या लढवय्या आंबेडकरवाद्यांची आता संख्या वाढत चालली आहे. आणि येणारा वेळ हा कोणत्याही खापऱ्या महाराचा नाही, तर फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या सैनिकांचा, बाळासाहेब आंबेडकरांच्या योद्ध्यांचा आणि सच्चा आंबेडकरवाद्यांचा असणार आहे, हे आपण सर्वांनी लिहून ठेवावं लागलं तर. आणि दुसऱ्या बाजूला मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की आतापर्यंत नांदेडमध्ये असो किंवा महाराष्ट्रात असो, आतापर्यंत आंबेडकरवाद्यांची बाजू घेऊन कोण लढत असेल, आतापर्यंत बौद्धांची बाजू घेऊन कोण लढत असेल आणि आतापर्यंत बाबासाहेबांचे विचार कोण घेऊन लढत असेल, ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते होते. भीमा कोरेगाव नंतर जर महाराष्ट्र बंद करून दाखवण्याची हिंमत असेल, रोहित वेमुलाच्या मृत्यूनंतर जर कोणी आंदोलन करत असेल, महाबोधी बुद्ध विहार मुक्त करायला जर कोण आंदोलन करत असेल, तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि याच्यातले कार्यकर्ते आहेत. आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी राहते की जे कार्यकर्ते आपल्यासाठी लढतात, जे कार्यकर्ते आपल्यासाठी झगडतात, त्यांना आपण ताकद दिली पाहिजे, त्यांना आपण बळ दिलं पाहिजे, त्यांना आपण मतदान दिलं पाहिजे आणि त्यांना आपण कोणत्याही परिस्थितीत सत्तेत ठेवलं पाहिजे. आत्ताच इकडे आपल्यामध्ये एक महत्वाचा प्रवेश झाला आहे करीमभाई लालांचा, सर्पमित्र म्हणून मोठ्या प्रमाणात काम करतात आणि त्यांची मी पक्षामध्ये स्वागत करतो. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, करीमभाई तुमची खूप गरज आहे पक्षाला आणि समाजाला, कारण तुमच्या मोहल्ल्यामध्ये आणि आपल्या बस्तीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साप फिरायला लागलेले आहेत आणि आता हे साप पकडून बिळाच्या बाहेर टाकायला आपल्यामध्ये सर्पमित्रांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं मत अजून कोणत्याही पक्षाच्या मागे ठेवायचं नाही. राष्ट्रवादीला मतं देणार का? काँग्रेसला मतं देणार का? शिवसेनेला मतं देणार का? भाजपला देणार का? नाही. येणाऱ्या निवडणुकीत आपल्या प्रभागामध्ये फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचेच नगरसेवक निवडून आणायचे.
भारताने महिला विश्वचषकावर नाव कोरल्यानंतर पाकिस्तानच्या शोएब अख्तरने दिली प्रतिक्रिया. भारतीय महिला क्रिकेट संघाला दिल्या त्यांनी शुभेच्छा.
सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेच्या दुर्दैवी मृत्यूनंतर या घटनेची निष्पक्ष चौकशी होऊन न्याय मिळावा यासाठी आज राज्यभरातील सर्व प्रमुख डॉक्टर संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात. अखेर हवामान विभागाने पावसाची शेवटची तारीख सांगली असून सहा ते आठ नोव्हेंबर नंतर हवामान कोरडं होऊ शकतं आणि थंडीची चाहूल लागण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. तुम्हाला फक्त हिंदू आणि दलित दुबार मतदार दिसले, तुम्हाला मुस्लिम दुबार मतदार दिसले नाही का, असा प्रश्न शेलार यांनी विचारला. तुम्हाला बेनकाब केल्याशिवाय आम्ही राहणार नाही अशा शब्दात शेलार यांनी विरोधकांना इशारा केला. महाविद्यालयात जाणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला धमकावून कारमध्ये बसवले, त्यानंतर तिच्यावर अत्याचार केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध अजिंठा पोलीस स्थानकात शनिवारी गुन्हा नोंद झाला. भाजपकडून माझ्या बदनामीचा अजेंडा, कर्जमाफीपर्यंत सरकारला सोडणार नाही, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. दहावी बारावीच्या परीक्षेपूर्वी बोर्डाचा मोठा निर्णय, परीक्षा केंद्रावरील प्रत्येक वर्गात आता सीसीटीव्ही असणार, शाळेची संरक्षण भिंत पक्की असण्याचीही घातली अट. देशभरात चर्चेचा विषय ठरत असलेल्या राजस्थानमधील लोकप्रिय पुष्कर पशु सोहळ्यातील एक हृदयद्वारक बातमी समोर आली आहे. या मेळाव्यामध्ये शुक्रवारी सुमारे एकवीस कोटी रुपयांची किंमत असलेल्या एका म्हशीची तब्येत अचानक बिघडली आणि त्याच वेळी त्या म्हशीचा मृत्यू देखील झाला. आम्ही गुवाहाटीला गेलो त्यावेळेस बालाजी कल्याणकर बोल जेवण करत नव्हते. मी त्याला समजावून सांगितले पण तो ऐकायला तयार नव्हता. तो म्हणाला की मी वर जाऊन उडी मारतो. मंत्री संजय शिरसाट यांचा गौप्यस्फोट. भोकर विधानसभा मतदारसंघात भाजपा मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगे व श्रीजयाताई चव्हाण यांनी शक्ती केंद्र प्रमुखांना केले मार्गदर्शन. nanded महानगरपालिकेचा भोंगळ कारभार, एका पावसामध्ये रस्त्यावर पाणी साचले, रस्त्याच्या खड्ड्यामुळे नागरिकांना मोठा त्रास.
स्वच्छ nanded, सुंदर nanded परिसरातील आपण रोहित इन हॉटेलच्या समोरील या मुख्य रस्त्यावर आहोत, ज्या ठिकाणी संपूर्ण गटाराचे पाणी जवळपास एक ते दीड फीट पाणी. बघा गाड्या बघा कशा पाण्यात आहेत. फक्त वीस मिनिटं झाले पाऊस सुरू होऊन आणि पूर्ण रस्ता जलमय झालेला आहे. हे आहे सुंदर nanded महानगर महानगरपालिका होऊन किती वर्ष झालेत बघा.
महिलेच्या गुडघ्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. आणि हे बघा गटार कसा ओव्हरफ्लो होऊन चालू आहे. कामं चालू आहेत, कामं करतायत ते रस्ता आणि वाहतूक सुरळीत होण्यासाठी की आणखीन त्याची दुरवस्था करण्यासाठी हे लक्षात येत नाही. बघा पाणी की दुर्गंध आहे की विचारू नका.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने आमदार चिखलीकर यांचा हिमायतनगर दौरा संपन्न.
एकच वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
राष्ट्रवादीकडून जरा स्वबळावर निवडणुका लढवल्या जरा असं सांगितलं जाते.
असं आहे की महायुतीची आमची तयारी आहे. स्थानिक पातळीवर महायुतीचा जर प्रस्ताव आला तर त्याचा विचार जरूर करू आणि अशा पद्धतीचा प्रस्ताव आला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढायला तयार आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शंभर टक्के जागेवर राष्ट्रवादीची तयारी पूर्ण झालेली आहे. त्यामुळं प्रस्तावाची वाट बघतोय, तसंच आम्ही स्वबळाचा नारा देणार आहोत.
सर, या बाकी सर्व निवडणुकीची आपल्याकडून तयारी चालू आहे, पण आता येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीची आपली रणनीती आहे सर?
काय रणनीती राहणार आहे? निवडणुकीला उतरायची, जिंकायसाठी उतरायचे आहे. रणनीती दुसरी काय असणार?
सर, हिमायतनगर शहरामध्ये अ, अगोदर काँग्रेस पक्षाची सत्ता होती, नंतर अडीच वर्षानंतर शिवसेनेमध्ये बद- त्यांनी अ, प्रवेश करून शिवसेनेची सत्ता आणली. त्यानंतर तुम्ही काय सांगणार की आता सध्यामध्ये काय कशी परिस्थिती राहणार का काँग्रेसवर?
राष्ट्रवादीची सत्ता येईल, राष्ट्रवादीची सत्ता येईल.
बीजेपी सोबत आपले अ, गठबंधन होणार आहे का साहेब?
मी अगोदरही सांगितलं की तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर आमची चर्चा होईल, परंतु आमचा पक्ष शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. जरी आम्ही वर युतीमध्ये असलो तर आमची विचारधारा आम्ही सोडलेली नाही. त्यामुळं आमच्यासोबत जो कोणी बसायला तयार असेल त्यांची चर्चा करू, अन्यथा स्वबळावर आमची तयारी आहे.
नांदेडमध्ये आज जोशी हॉस्पिटल व स्वानंद व्यसनमुक्ती केंद्र यांचा स्थलांतरण व विस्तारीकरण सोहळा संपन्न.
विज्ञ विषय होता की ज्याच्यामध्ये फक्त वेड्यांचे डॉक्टर म्हणून बघितलं जायचं.
श्री खाटूश्याम जन्मोत्सव निमित्त नांदेड शहरामध्ये निशाण यात्राचे आयोजन करण्यात आले होते. ही निशाण यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आणि हजारो भाविकांनी या निशाण यात्रेमध्ये सहभाग घेतला होता.
nanded शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस येथे नागरिकांना होत असलेल्या असुविधेबद्दल प्रश्न विचारले असता कर्मचाऱ्याचे प्रतिनिधीशी उद्धटपणाचे वर्तन झाले. आमचे प्रतिनिधी शिवकुमार काळे यांनी पोस्ट ऑफिसच्या कर्मचाऱ्याशी बोलणं केलं असता त्यांना उद्धट भाषेमध्ये कर्मचाऱ्यांनी उत्तर दिले. याचा नागरिकांनाही काम सोडून मोठा त्रास होत आहे. नागरिकांना काम सोडून तासन तास ताटकळत रांगेमध्ये उभे राहावे लागत आहे.
दादा दादा सर
सर बाहेरून या तुम्ही. लाईन इथे थांबलेली आहे, मला इकडे बघा इकडे बघा जमत नाही.
नाही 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 बो- फक्त आवाजाने मी काय बोलतोय, इकडनं बोलत नाही म्हणजे काय?
तुम्ही बाहेरून या फक्त. मी काय म्हणालो सर, तुम्ही फक्त बाहेरून या. या तुम्ही बाहेरून या, लाईनमध्ये विचारा.
नाही नाही इकडनं बोलत नाही म्हणजे काय?
हा, तुम्हाला इन्क्वायरी करायचं तर बाहेरून विचारा म्हणतो ना तुम्हाला.
आम्हाला कुठेही विचारू शकतो आम्ही.
हा, ये- इथे येऊन विचारा ना समोर.
नाही, पहिले तुम्हाला ते अं, ह्याच्या प्रश्नासाठी विचारायला प्र विचारलं होतं तुम्हाला.
तुम्ही बाहेर येऊन विचारा सर काय ते.
इथं नाही बोलणार का?
या या इकडे लाईनमध्ये इकडे समोर येऊन विचारा.
हां, नाही नाही इथं का नाही, इथं नाही बोलणार का?
अहो तुम्ही समोर येऊन विचारा हो.
नाही, इथे का नाही बोलणार?
मी तुम्हाला दोन्ही दोन्हीकडून बोलू शकत नाही, समोर या.
बाहेर बाहेर जे आहेत लोक थांबलेली आहेत, त्यांना एकच ठिक एकच खिडकी आहे का?
हां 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 ते साहेबांना विचारा ना मग.
त्यामध्ये ते आम्ही विचारू.
हां मग तुम्ही या समोर येऊन विचारा सर.
तुम्हाला फक्त एवढंच विचारायला हे केला होता.
लावून द्या
असला ॲटिट्यूड नाही पाहिजे. तुम्ही सेवक आहे, तुम्ही नोकर आहेत, लक्षात आलं?
सर. तुम्ही समोरून विचारा समोर, तुम्ही समोरून विचारा हो.
आमचा अधिकार आहे विचारायचा. तुम्ही आम्हाला कसं झिडकी देताय?
नाही अधिकार, तुम्ही अधिकार आहे ना, समोर या ना.
हां, तुम्हाला काय एवढं बोलता येणार नाही.
इथं समोरचे लोक काय करणार? अहो समोरचे लोक कशासाठी थांबले? तिकडे बोलू का इकडे बोलू, लाईन सोडून बोलू का तुम्हाला मी?
त्यांनाही त्यांचेही काम होतात.
तुम्ही इकडे बोलू शकत नाही का बाहेरून येऊन तुम्हाला?
कोणाला?
ला अहो तेच म्हणतो मी, त्यांचं काम करण्यासाठीच बोलावलं तुम्हाला तिकडून या म्हणून.
तुम्ही त्यांचं काम करा अगोदर, थांबू नका माझ्यामुळं. हां थांबा हो, तुमच्यासाठीच आलो आम्ही, तुमच्यासाठीच, कळलं का?
कस्टमर थांबू नये सर, समोर या ना तुम्ही. मग तिथं लोक आहेत तिथे या की तुम्हाला माहिती सांगतो ना मी.
तुमच्यासाठीच आलो. एवढी तुमची परेशानी होते ना, हे परेशानी होते ना, तुमच्यामुळेच आलो आम्ही.
अहो तुम्हाला माहिती सांगतो ना, समोर या म्हणालो की समोर या की.
हां, हे अशा पद्धतीने उत्तरं देत आहेत हे कर्मचारी. हा बा, बाहेरून येतो. व्हायला का ना अडचण, त्रास होते का नाही?
त्रास काय, तीन दिवसाला पैसे आले खात्यामध्ये तर अं, पैसे भेटत नाही आणि वरून सर्व्हर डाऊन आहे, हे डाऊन आहे, ते डाऊन आहे, काय आहे?
भेटत नाहीत. एकच खिडकी आहे ना, एकच खिडकी आहे,
हा का फाशी घ्यायची का आम्ही? भरून पैसे येतात, मग आता पैसे पास होत नाहीत, ते मोरले आपल्याला शिवाय देतात.
एकच खिडकी आहे ना.
हा, एकच आहे.
हां,
एवढी पब्लिक थांबली इथं.
धराय. हां, आता बोला, तुम्हाला काय त्रास आहे?
याचे फोन, माझ्या फोनपेला पैसे आले, मला समोरच्या व्यक्तीला पैसे द्यायचे, ते व्यक्ती मला शिवागाळा करतोय की तू पैसे का टाकत नाही, तुझ्या तुझ्या अकाउंटला पैसे नाहीत.
हां हां, अच्छा, हं.
आता माझ्या अकाउंटला नऊ हजार रुपये आले, तर माझे पैसे समोर जात नाही.
बरं बरं,
कसं करायचं सर्वसाधारण माणसानं?
आता इथं काय म्हणताय ते?
हे काय म्हणतात, सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे, नेट नाही, नेट नाही.
हं. हां, तेच हे गो हे शासकीय कर्म असेच कामं असतात.
नेट कसं नाही तुमच्याकडं? कशामुळे नेट? हे उडवडीचे उत्तर देतच नाही. याला काय काम टाळपणा करायचं आहे?
ते कळालं मला, उद्धटपणाने कशा पद्धतीने उत्तर देत आहेत.
हे आज सर्वसाधारण माणसाला एवढा त्रास आहे याच्यामुळं.
हं.
हे काय म्हणतात, नेटवर्क नाही, बस विषय संपला.
मग काय करायचं सर्वसामान्य व्यक्ती?
आता बाहेर पाऊस पडते आणि बाहेर काही सुविधा आहे का तुमच्यासाठी?
आणि पब्लिक किती आहे? काहीच नाही, काहीच नाही.
हां,
आता मला तिकिटाला पैसे नाहीत. आता माझ्या नऊ हजार रुपये फोन पेला आहेत.
अच्छा,
मग ते फोन पे काम करतो मी. आता एस टीनं आलो.
ठीक,
काय करायचं आता आम्ही?
करू याच्यावर.
आता काय घरगुती कामं करा. हे काय म्हणतोय, मध्ये गेले ना तुम्ही बाहेरून या. म्हणजे आता बाहेर बघा, आता पब्लिक बघा, हे इतके बसलेत, माया बहिणी इतक्या बसल्यात, माता भगिनी.
तुम्हाला तुम्हाला काय त्रास आहे आणि तुम्हाला असुविधा होते, कसं काय प्रॉब्लेम आहे?
सकाळी सात पासून बारीला म्हणा महिला पूर्ण सात वाजेपासून
हे जे हे लेडीज आहेत ना, महिला सकाळी सात वाजतापासून इथं बारीला आहेत.
अच्छा,
आता माझ्या ऐकण्यात मी आलो तर मी एसटी, अक्षरशः माझ्याकडे गाडी असून डिझेल सरल्यावर मी एसटीनं आलो आणि माझं फोन पे त्या पंपावर गाडी आहे, माझं फोन पे काम करत नाही म्हणून मी इथं आलो.
हा हा, बरं.
इथं आलो तर हे कर्मचारी काय म्हणते, तिकडून काउंटर बंद आहे, इकडून बाहेरून या. आता बाहेरून बघा हे लेडीज किती, आता हे बघा माया भगिनी उभं टाकल्या सकाळपासून लाईन, लहान लहान लेकरं.
लहान लहान लेकरं
काय घरगुती काम करायचं का परिवार बघायचा, परिवार झोपवायचा का याच्या बारीला उभं टाकायचं? आपले पैसे असून आपण
अजून काय उत्तर येते त्यांच्याकडनं?
ते बाहेरूनच या म्हणतात, बाहेरून या आणि बारीला लागा.
मध्ये येऊ द्यायला तयार नाही.
बाहेर काही सुविधा आहे का तुम्हाला?
आणि पाणी पाऊस आल्यावर
काहीच नाही, वरून पाऊस पाणी
पाऊस आला, ऊन पडलं, याच्यासाठी काही
लहान लहान लेकरं पहिलं आता पाऊस आल्यावर
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. पाऊस आले आता हे उभं टाकणार, निघून जाणार इकडे तिकडे बसून.
त्यांना द्या.
बोला मग.
लहान लहान लेकरं, आठ आठ महिन्याचे लेकरं घेऊन इथं सकाळी सात पासून बारीला महिला आहात. जेंट्सला कसं बी चालतंय, मात्र लेडीजला चालतंय का असं? आता सकाळी सात पासून जर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जर नाही भेटले तर उद्या अनेक याच बारीला येऊन थांबावं लागतंय. मध्ये गेलं तर ते मध्ये एकही मिनिट थांबू देणार, डायरेक्ट खिडकीला थांबा, जसं सिरियल नाही येईल तसं घ्या. आज चार दिवस झालं सिरियल लागायला तयार नाही, आता किती दिवस याचं? आणि मध्ये फोन पे काम करणार, कोणता अंगठाच येईना, काही काहीच होईना, वेळोवेळी वेळोवेळी त्रास व्हायला. तर या महिलांना लहान लहान लेकरं यायनं कसं करायचं?
तर तुम्हाला असुविधा मोठ्या प्रमाणात होत आहे.
हा,
सरकार जे जे या पोस्ट ऑफिसमध्ये योग्यरित्या तुम्हाला सुविधा मिळत नाहीये आणि यावर अधिकारी वर्ग कोणत्याच प्रकारे काही कारवाई करत नाही.
मिळत नाही, काही काही कारवाई करीत नाही.
तर चालू द्या, जसं ते तसं चालू द्या.
हा, चालू द्या, जसं नियमानं होईल तसं तुम्ही घेत राहा, जात राहा. रोजचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
परंतु परंतु जेव्हा मी मध्ये गेलो, खिडकीला विचारलं त्यांना, फक्त एवढं विचारलं की बाबा इथे गर्दी झालेली, यांच्यासाठी काही सुविधा आहे का?
हा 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 हा
तर यांनी मला उद्धटपणे बोलले, इथं बोलता येत नाही, तुम्ही समोर या, समोर या, कारण की त्यांना तिकडून बोलायला त्रास झाला असं त्यांचं बोलणं आहे.
हा हा, हो ना.
तुम्हाला योग्य वाटते का?
नाही नाही, हे योग्य नाही.
सर्वसामान्याचा प्रश्न विचारला,
सर्वसामान्य माणसाला न्याय नाही, त्याची कुठेही काही चालत नाही, त्याला त्रासच जाणवत राहणार, याची दक्षता कोणी घ्यायला तयार नाही. पुढारी इथं कोणी बघायला तयार नाही. वरून जर पाऊस जर आला तर एका एका तासामध्ये वाह्यासारखा पाऊस पडालाय. लहान लहान लेकरं, लेडीज यायची वाट कशी लावायची आणि यायनं कसं करायचं? जेंट्स कुठे बी आडवं उभं टाकतील, हे होतील, लेकरं लहान लहान घेऊन
खिडकीवर तुम्हाला एक उत्तर मिळतं का?
उतर काहीच नाही. ते डायरेक्ट मधीच बोलू द्यायला तयार नाही, डायरेक्ट बाहेर जा आणि बाहेर जसं सिरियलनं उभं टाकायचं तसं उभं टाका. पावसात भिजा, कसंही भिजा, त्याला काही फरक बसत नाही.
आपण जाणून घेऊया यामध्ये ठिकाणी जे कर्मचारी त्यांच्याबद्दल आपण त्यांचं काय बोलणं आहे ते जाणून घ्या. सर आता बोलू शकता. मध्ये मला जे झिडक्या दिले आपण ते कोणत्या उद्देशाने दिले?
सर, तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, तुम्ही मध्ये आल्यानंतर तुम्हाला विचारायचं बाहेर लाईन मध्ये थांबून विचारायचं, बाहेर विचारायला काय लाईन नाही.
हा, माझा फक्त एवढाच प्रश्न होता तुम्हाला की जे गर्दी झालेली आहे याच्या अगोदर पण मी सरांशी बोलणं झालं होतं, त्यांना मी एवढंच बोललो होतो की जे थांबलेले लोक आहेत त्यांच्यासाठी सुविधा काय पाऊस पडल्यानंतर, जे पाणी पडलं तर काय होणार?
एकतर नाही नाही ऍक्च्युली ऐका, जर पाऊस पडली डायरेक्ट इथं मध्ये पण येता येते लाईन, नाहीतर मग साहेबांना विचारून तुम्ही अजून पुढची विचारू शकता काय.
हा, पण हेच जर मला तेव्हाच बोललं असते तर मी एवढं न्यूज घेण्यापुरतं एवढी गडबड केली नसती.
तर तुम्हाला मी काय बोललो होतं की तुम्हाला जे काय विचारायचं बाहेर समोर लाईन आहे.
आणि ऐका ना, याच्या अगोदर बी मी येऊन गेलेलो, अशीच गर्दी होती आणि ह्या लोकांना असुविधा होत आहे.
हा,
ह्याचं कारण काय? सरळ बोलताय नेट गेलंय, सायबर चालत नाहीये, अशा पद्धतीचे उत्तर भेटतायत, ह्याचं काय कारण आहे?
तर याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला साहेब देऊ शकतील. आता जे आहे मी कसं काय देणार आपल्याकडं?
तुम्ही नाही देऊ शकत. आता तुम्ही करणार आहे तर तुम्ही द्यावं लागेल ना.
नाही नाही ठीक आहे, आपल्याकडं जे तुम्ही माझ्याबद्दल बोलत असाल तर मी सांगू शकतो, बाकीच्यांचं मी काय सांगू शकतो?
हा, नाही नाही, हे कामाचं बोलू, यांच्या ज्या सुविधा असुविधा भेटत आहेत
हो, मी कामाचं जर मी जर इथं असेल मी जर इथं असेल समजा आणि मी जर तुम्हाला काय उत्तर दिलं तर त्याच्याबद्दल मी बोलू शकतो, बाकीच्यांचं मी काय सांगू शकतो?
तर या पद्धतीने अशा प्रकारे हात झाडण्याचे काम या ठिकाणी होत आहे. कशा पद्धतीने आपले कर्तव्य बजावतात हे पण तुम्ही बघू शकता. आणखी आपण जाणून घेऊया, जे महिला आलेल्या आहेत त्यांनी आपले घरदार सर्व कामं सोडून या ठिकाणी लहान लेकरांना सुद्धा घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की क्या तकलीफ है आपको,
बहुत तकलीफ है बापू, बच्चे लेके बैठे हैं यहाँ कब से, नौ बजे से आके.
तो भी आपको सुविधा नहीं मिल रही.
हाँ, कुछ भी ना ना अभी
क्या बोल रहे वहां पे?
क्या बोलेंगे, जल्दी हमारा करो, क्या कर रहे तुम?
तो वो क्या बोल रहे, खिड़की पे क्या बोल रहे?
अभी क्या बोले कि हम वहाँ तक पहुंचे नहीं.
सर्वर डाऊन, ये डाऊन, बरोबर.
हाँ, हम अभी तक गए.
एक मिनिट, आपण एक महिला भगिनी आहे त्यांच्याशी बोलू.
आम्ही तीन दिवसापासून चक्कर मारते, इकडे जा तिकडे जा, आम्हाला फिरवतात.
तरी सुद्धा तुमचं काही योग्य ती सुविधा भेटत नाही.
काम होईना झालं, भेटत नाही.
हे पोस्ट ऑफिस आहे, इथं तुमची काय आता तुमची काय तक्रार आहे?
हो, आमची तक्रार आहे की आम्हाला हे खाता खोलायचं आहे आणि आधार बंद लवकर व्हाव.
लवकरात लवकर योग्य त्या सुविधा मिळावे, सगळ्यांचं बोलणं आहे, फक्त बोलणं आहे, सगळ्यांना योग्य ती सुविधा मिळावी यासाठी स्थानिक प्रशासनाने याबद्दल आपण ऍक्शन घ्यावी अशी तुमची बोलणं आहे.
शिवजो हो, सगळ्याच आहे. हो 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 हो.
हे अशा वृद्ध महिला या ठिकाणी येऊन आपल्या
खरं पाहता हे नांदेड जिल्हा हा एवढा मोठा महाराष्ट्रातला जिल्हा आहे आणि इथं महानगरपालिका आहे, तर कमीत कमी दोन काउंटर देणं तरी अपेक्षित आहे. किमान महिलाची वेगळी रांग, पुरुषांची वेगळी रांग असं तर करावं. एक माणूस जर जिल्ह्याच्या ठिकाणी देऊ शकत नाहीत तर मग पोस्टानं कशाला हा कारभारच करायचा? सर्व बँकेत चालू द्या, बँकेच्या लोकांना परेशान करा आणि कोणातरी परेशान करावं लागेल तर ते होईल. मग बँकेचं काढून घ्यायचं, इकडे द्यायचं, इकडच्यांना तिकडे द्यायचं, म्हणजे काय आहे सरकारला कामं करायची की फिरवा फिरवी करायची?
पूर्णपणे तुम्हाला असुविधा मिळत नाही, योग्य ती सुविधा मिळत नाही.
असुविधा मिळत आहे.
बोला.
या इथं सुविधा कोणत्याच प्रकारच्या नाहीत, ना लेडीजसाठी आहे ना जेंट्ससाठी आहे. प्रशासन झोपा काढतंय आणि ही स्थिती जी इथं आहे पोस्ट ऑफिसची, तीच लोकल ऑफिसचे आधार कार्ड आहे का त्याची आहे. आज एवढा नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्हा प्रत्येक आता तिथं मला ऑटो करेक्शनचं कुठं सॉफ्टवेअर डेव्हलप काय केलं का त्यांनी? काहीच नाही केलं. नाही बँकिंगचं ओटीपी रिलेटेड ऍक्शन आहे का? काहीच नाही, नथिंग, काही म्हणजे शून्य, म्हणजे झोपा काढण्याचा प्रकार चालू आहे. सरकार हे शेतकऱ्याची दिवाळी मातीत घातली, शेतकऱ्याला तर मातीतच घातलं घातलं, अरे सर्वसामान्य लोकांना सुद्धा मातीत घालत आहेत. फक्त काहीच नाही, आमदार जिथं दिसला तिथं फोडायचा कार्यक्रम चालू करायचा. आता एकच कार्यक्रम करायचा, जोपर्यंत याच्या बुडाखाली आग लागत नाही तो पण ज्याचं जळते त्यालाच कळते, कोणी असू द्या.
उपाशी तपाशी बसायला मामा आम्ही.
आणखी कोणी बोलू शकते? आता बघू शकता तुम्ही, इतके लहान मुलं घेऊन या ठिकाणी येऊन माता भगिनी आपले घराचे काम सोडून या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी योग्यता योग्य ती सोय सुविधा या ठिकाणी मिळत नसल्याचे तक्रारी आहेत. आपण बघू शकतात, आपण हे नांदेडचं पोस्ट ऑफिस आहे या ठिकाणी आणि अतिशय मंद गतीने कामं या ठिकाणी चालू आहेत आणि आधार केंद्र सुद्धा एकच आहे. या ठिकाणी नागरिकांची देखील मागणी आहे की फक्त एकल खिडकी चालू असल्या कारणामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे आणि त्यामुळं जास्त गर्दी झाली का मग कर्मचारी सरळ बोलतात सर्व्हर डाऊन आहे आणि यामुळं तुम्ही आता उद्या या, अशा उद्या उद्या करत आठ आठ दिवसापासून हे सर्वसामान्य लोक, हे जनता, हे बंधू भगिनी हे लहान मुलांना घेऊन परत चक्रा त्याच मारत आहेत. यावर स्थानिक पोस्ट अधिकारी यांचं लवकरात लवकर ऍक्शन घेऊन काय कारवाई करणार का याकडे लक्ष आहे. आपण बघत आहात युवा न्यूज चॅनल नांदेड. धन्यवाद.
सर, मी मारुती कांबळे.
काय म्हणणं आहे?
दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस काही जणांना पैसे पडले आणि काही जणांना पडले नाही.
कशाचे कशाचे
अं, पूरग्रस्त पाण्यासाठी आम्ही एवढ्या वर्ष आम्ही बँकेचा पा बार बार फिरतोय, पण काय पडत नाही, काय नाही, दुसऱ्यांनाच परत पडत आहे. या फोटो दाखवत आहे मी. पण आता दोन हजार चोवीस मध्ये बी झालं आणि दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा पाणी पूरग्रस्त. आणि मी मिलमध्ये होतो, कलेक्टर साहेब आले, जे साहेब आले, मॅडम सुद्धा आलते, पी ए कलेक्टर आलते, कमिशनर साहेब आलते, पण त्याने सहकार्य देतो असं सह म्हणले होते. आम्ही टोटली दीडशे लोक होतो. त्या दीडशे लोकांमधून अं, नाही नाही म्हणत तर वीस तीस लोकांनाच पैसे पडले. ते म्हणजे बँकेचे कोणते एस बी I bank, ह्याच बँकेमध्ये पडायला लागले आणि पोस्ट आणि एस बी I असं दुसरे कोणते बँक आहेत त्या लोकांना पडणार. आम्ही एवढं परेशान आहोत की ज्याच्या घरामध्ये पाणी नाही त्या लोकांना पैसे पडले आणि ज्या घरात हा बोकस लोकांना पैसे पडले. आता मी बोलायला गेलो तर तू कोण होताच बोलणार असं बोलत म्हणतात. पण आम्ही आता काय करणार, ज्याचं भेटले त्याला नसीब, नाही भेटणार त्याचा नसीब आहे.
कालच एक मोर्चा काढला शिवसेनेच्या वतीने, बोगस लोकांना वाटण्यात आलं, परंतु जे
हा, काल आम्ही मोल हो काल आम्ही मोर्चा काढलो. हा
खरंच याच्यामध्ये अडचणीत आलेले पूरग्रस्तामध्ये त्यांचं काही त्यांना भेटले नाही, त्या कारणामुळे काल शिवसेनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, काही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, तेच गोष्ट खरं आहे. हम्म, मोर्चा काढला गेला. आज आम्ही त्याच्यासाठी, ह्याच मोर्चासाठी आम्ही म्हणतो त्यांना खरंच का आम्हाला जे बोकस झालेले आहेत त्यांच्यावर काहीतरी हे करा, नाही तर आमचे तर काहीतरी नाही तर नाहीच म्हणून सांगा, उगाच का टाकू नका.
यावर काय बोलणार?
याला टाकलं त्याला टाकलं, आम्हाला किट देतो म्हणले, कपडे देतो म्हणले, जे झाले कलेक्टर साहेब येऊन गेले, राहुल साहेब आले आमचे, म्हणजे कलेक्टर साहेब राहुल, त्यांचे पूर्ण नाव साहेबांचं नाव येत नाही, हा हा त्यांचं नाव आहे कलेक्टर साहेबांचं, त्यांनी आले होते ना आणि आम्हाला भेटले नाही साहेब.
हे असं वाटत नाही फक्त भूलथापा देत आहेत, शासनातर्फे भूलथापा देत आहेत, स्थानिक प्रशासनाकडून योग्य ती मदत भेटत नाही, परंतु वरून निधी आला आहे असं शासन म्हणतं, परंतु स्थानिक प्रशासन तुम्हाला ती सुविधा आहे तुमच्या हक्काचे पैसे
हा हे बोल थापा झाले साहेब, आम्हाला काय नाही, बोल थापा झालेला आहे, काही नाही. बरोबर आहे, बरोबर आहे, हा निधी शासन म्हणतो, बरोबर आहे, देत हो. आम्हाला कपड्याची सुविधा आहे, काय खाण्याचं अन्नधान्याचं किट आहे, हे सर्व म्हणतो. आम्हाला काही भेटलं नाही बघा. फक्त रात्र दिवस खिचडी खाऊ घालून मिलमध्ये थांबवले होते बघा सर. सर्व खिचडी खाऊ घालून आम्हाला कोणती किट नाही, कपडे नाही, का धान्य नाही, काय नाही, आणि आम्हाला बँकेत पैसे सुद्धा नाही सर. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आम्हाला पैसे पडले नाही सर. काय म्हणायचं आता म्हणणं बघ बघा आता.
हे जाणून घेतलंय आपण स्थानिक नागरिकांची, जे पण नागरिक आहे यांच्या ज्या अडचणी आहे, यांच्या समस्या, यांच्या ज्या असुविधा होत आहे या संदर्भात आज आपण हे माहिती घेतलेली आहे. तरी राज्य शासनाने त्वरित यावर योग्य ती कारवाई करत दखल घेत योग्य ते कठोर कारवाई करावी. तसेच स्थानिक प्रशासनाची झोप जरा उघडली असेल तर हे जे थांबलेले हे जे सर्वसामान्य व्यक्ती आहेत, लोक आहेत, ही जनता आहे, यांच्या असुविधेकडे लक्ष देऊन त्यांना योग्य त्या मूलभूत सोयीसुविधा मिळाव्या, त्यांचे जे हक्काचं आहे त्यांना मिळावे, असे देखील या ठिकाणी सर्व नागरिकांकडून मागणी आहे. धन्यवाद. आपण पाहत आहात Yuvaraj news channel Nanded.
Nanded ते अर्धापूर तामसा रोडवर अपरंपार महादेव मंदिर कमानीजवळ घाटामध्ये रस्त्याची रुंदी नसल्यामुळे नागरिकांना मोठा धोका निर्माण होत असून अरुंद रस्त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. यासोबतच आजच्या टॉप हेडलाईन्स संपल्या. अशा तुमच्या भागातल्या नवनव्या बातम्या आणि घडामोडी पाहायच्या असतील तर पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.